सध्या सोशल मीडियावरती एका शाळेमधील व्हिडिओ व्हायरल होतोय. कोट्यावधी लोकांनी या मुलाचे कौतुक केलेले आहे. धावण्याची स्पर्धा इथे चालू आहे, तुम्हाला दिसत आहे आणि त्याचबरोबर एका अपंग विद्यार्थ्यांनी सुद्धा इथे भाग घेतलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या धावण्याच्या स्पर्धेमध्ये दोन गट दिसत आहेत. त्याचबरोबर एका मुलाने टाळी दिल्याबरोबर दुसऱ्या मुलाला धावावे लागते. इथं तुम्ही बघू शकता की तो मुलगा धावतो, त्यानंतर त्याच्या मित्राची म्हणजे अपंग मित्राची पाळी येते. तेव्हा तुम्ही त्याचे इथं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, कारण की तो अपंग मुलगा धावू शकत नाही, तो व्हीलचेअरवरती आहे. त्यानंतर त्या मित्राने व्हीलचेअर सकट त्याला धावत नेलं. आजकाल अशी मैत्री क्वचितच बघायला मिळते, अशा अनेक नेटकऱ्यांचे इथं कमेंट्स आलेले आहेत. त्याचबरोबर या मुलाचे सोशल मीडिया स्तरातून खूप कौतुक होत आहे. अपंग मुलाला सुद्धा या स्पर्धेचा आनंद घेता आला पाहिजे असे त्याच्या मित्राला वाटलं असेल. त्याने केलेली ही कृती अनेक नेटकऱ्यांना आवडलेली आहे. त्याचबरोबर असे मित्र मिळायला खूप भाग्य लागतं अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर कोट्यावधी लोकांनी या व्हिडिओला लाईक्स आणि शेअरसुद्धा केलेला आहे.